सुरू करण्यापूर्वी तुम्ही जवळजवळ पस्तीस लोक माझ्या या सेशनला जॉईन झालेला आहात, तर इथं तुम्हाला समजणं गरजेचं आहे की मी कोण आहे. तर माझ्याविषयीची एक छोटीशी तुम्हाला मी इंट्रोडक्शनची एक स्टोरी सांगणार आहे आणि याच्यामध्ये मी जास्त वेळ घेणार नाही, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. तर नमस्कार मित्रांनो, मी विकास गानबोटे, वास्तू सायन्स एक्सपर्ट. मी वास्तुशास्त्रामध्ये आतापर्यंत म्हणजे चौदा पंधरा वर्षामध्ये जवळजवळ अकराशे ते साडे अकराशे कुटुंबामध्ये वास्तूची विजिट ही आधुनिक पद्धतीनं केलेली आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये योग्य मार्गदर्शन आणि योग्य उपाय करून त्यांच्या जीवनामध्ये मी सुख समाधान आणण्यासाठी त्यांना मदत केलेली आहे आणि ते मी योग्य पद्धतीनं केल्यामुळं आज मी तुमच्या पुढं तुम्हाला या गोष्टीचं ज्ञान देत आहे. मी राहणारा फलटण म्हणजे मी राहणारा बारामतीचा आहे. माझा जन्म फलटणमध्ये झालेला आहे. माझं शिक्षण हे ग्रॅज्युएटमध्ये झालेलं आहे. मी बी ए कंप्लीट आहे. माझा जन्म फलटणमध्ये जरी असला तरी मी बारामतीमध्ये राहतो. याच्या मागं एक कारण आहे, म्हणजे माझी आई, मी इयत्ता चौथीला असताना म्हणजे त्र्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव साली पिशवीच्या कॅन्सरमुळे एक्सपायर झाली आणि त्यावेळेला मी लहान होतो. वडील सांभाळ करत नव्हते, वडील जास्त लक्ष देत नव्हते आणि माझी आई ही धुणं भांड्याची कामं करायची. मग ज्या वेळेला तिला डिटेक्ट झालं की मला पिशवीला कॅन्सर झालाय आणि ब्याण्णव त्र्याण्णव साली या कॅन्सरवर खूप म्हणजे आत्तासारखे आधुनिक उपचार पद्धती नव्हत्या निघाल्या, तर तिनं स्वतःला, आणि माझी आई जास्त शिकलेली नव्हती, अडाणी होती, तर त्यावेळेला तिला वाटले की आता माझं काही खरं नाही, मी याच्यातून वाचणार नाही. आणि आई असते, आईला शेवटी मुलाची काळजी असते, वडील लक्ष देत नव्हते, मग तिला काळजी होती की माझ्या मुलाचं कसं होईल. मग माझ्या आईच्या हातावर जे आपण म्हणतो ना परडी किंवा ताट असतं देवीचं, तर ते देवीचं ताट होतं आणि ते देवीचं ताट ज्या गुरूंचं होतं त्या गुरु म्हणजे माझ्या आजी या बारामतीच्या होत्या. ज्यावेळेला माझी आई आजारी पडली त्यावेळेला माझ्या आईने माझ्या गुरु म्हणजे आजींना निरोप दिला की तुम्ही मला भेटायला या. आणि ज्यावेळेला आजी भेटायला आल्या त्यावेळेला माझी आई त्यांना म्हणाली की माझ्या मला जर काही झालं तर माझ्या मुलाला तुम्ही सांभाळा, त्याचा वडील त्याला व्यवस्थित बघत नाही, तुम्ही त्याला सांभाळा, तो तुमच्या इथं वाढेल जगेल, पण जर इथं राहिला तर त्याचं काही खरं राहणार नाही. कारण मित्रांनो लक्षात ठेवा, ज्यावेळेला आई नसते ना त्यावेळेला त्याच्या जीवनामध्ये काहीच नसतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये आई वडिलांची खूप गरज असते. ज्याला आई वडील असतात ना त्याला समाजामध्ये खूप किंमत असते. मग ते आई वडील कसेही असू दे, पण आई वडील नसतील ना तर समाजामध्ये किंमत नसते. जे मी माझ्या आयुष्यामध्ये ते अनुभवलेलं आहे.
मग माझी आई ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये दिवाळीच्या पिरियडमध्ये तीन दिवस कमी असताना ती वारली. आणि मी जिथं राहायचो ना ते पण माझं रेंटचंच घर होतं आणि अक्षरशः म्हणजे तिथे लाईट सुद्धा नव्हती. मग त्याच्यानंतर आजींना सांगितलं होतं की मला काय झालं तर तुम्ही या. आणि ही गोष्ट माझ्या आईने माझ्या वडिलांना सुद्धा सांगितली की जर मला काही झालं तर माझ्या गुरूंना पहिलं बोलवून घ्या आणि विकासला त्यांच्या ताब्यात द्या. मग असं झाल्यानंतर माझी आजी बा फलटणला आली, त्याच्यानंतर सगळं अंतविधी झाला आणि तिसऱ्या दिवशी मला बारामतीला आणलं गेलं. आता माझ्या आजीनी देवीचं ताट माझ्या आईच्या हातावर दिलं होतं, त्यामुळे माझ्या आजीचं मंदिर हे बारामतीमध्ये आहे. मग मला इथं आणल्यानंतर आजी लहानपणापासून एक गोष्ट म्हणायची, विकास तुला घरातलं काम आणि देवाची पूजा करावी लागेल, त्यामुळे तू तुझ्या जीवनामध्ये जॉब नाही करू शकणार. काय म्हटली? तू जॉब नाही करू शकणार, तुला देवपूजा बघावी लागेल. कारण आजही देवपूजा ज्यावेळेला करतो ना त्यावेळेला सहा ते सात तास मी त्या देवपूजेमध्ये असतो. म्हणजे इतके देव आहेत आमच्या आजीचे. आणि माझ्या आजी ज्यांनी माझा सांभाळ केला त्या आता लेटेस्ट चौदा ऑगस्टला त्या पण एक्सपायर झाल्या. मग इथं आल्यानंतर घरातलं काम करणं, शाळेमध्ये जाणं, बारामतीमध्ये मी नगरपालिकेच्या शाळेमध्ये सातवीपर्यंत म्हणजे चौथीत होतो त्यावेळेला शाळा सोडली होती. इथं आल्यानंतर चौथी ते सातवीचं शिक्षण नगरपालिकेच्या सात नंबर या शाळेमध्ये घेतलं आणि त्याच्यानंतर आठवी ते बारावी हे रयत शिक्षण संस्थेच्या श्री छत्रपती शाहू हायस्कूल इथे मी ते शिक्षण घेतलं. आता जसं माणूस आपण वयात येतो आणि वयात येताना माणसामध्ये अनेक हार्मोनल चेंजेस होत असतात, फिजिकल चेंजेस होत असतात. जो प्रत्येक जण म्हणजे तुम्ही आम्ही प्रत्येकाने आपल्या लाईफमध्ये त्या गोष्टी केलेल्या असतात. तसंच मी बारावी पास झालो आणि त्याच्यानंतर मी विद्याप्रतिष्ठानला म्हणजे पुढच्या ग्रॅज्युएशनसाठी मी काय केलं, ऍडमिशन घेतलं. आणि त्या काळामध्ये आहे ना आपल्या गोविंदाचा आहे ना क्योंकि मैं झूठ नहीं बोलता हा वकिली क्षेत्रावर असलेला एक मूवी आला होता. तो मूवी पाहिल्यानंतर मला असं वाटलं की यार मी हे करू शकतो. आणि मी ज्या कॉलेजला ऍडमिशन घेतलं होतं ना त्या कॉलेजच्या शेजारी लॉ कॉलेज सुद्धा होतं. मग मला त्या गोष्टीमध्ये काय वाटलं, एकदम एनर्जी आली आणि मला ते करायचं होतं. मग मी तसे विषय पण निवडले. पण काय असतं, एकीकडे शिक्षण करायचं पण असतं आणि एकीकडे वय आले वयामध्ये असतो आलेलो, तर त्यामुळं त्यामुळं मनामध्ये काही वेगळ्या भावना पण असतात. आता त्यातली त्यात काय होतं की मी जिथं कॉलेजला होतो ते ज्युनियर कॉलेज आणि हायस्कूल होतं, त्यामुळे तिथं खूप नियम असायचे. मग या मोठ्या कॉलेजमध्ये गेले की थोडंसं मनामध्ये असलेले जे आपण म्हणतो ना प्रेम भावना, या थोड्याशा काय होतात बाहेर येतात. आणि मलाही तेच झालं जे प्रत्येकाला होतं कॉलेज लाईफमध्ये. मग मला एक मुलगी आवडली माझ्या क्लासमध्ये.
ती मुलगी आवडली आणि त्या मुलीकडे म्हणजे मी पाहायचो. पण मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, ते सगळं एकतर्फी होतं. आणि हे मला कधी कळालं, माझ्या एफ वायच्या म्हणजे फर्स्ट इयरच्या बी एच्या फर्स्ट इयरच्या परीक्षेला एक महिना कमी असताना कळालं की जे काही चालू आहे हे फक्त माझंच चालू आहे, तिकडून काहीच नाहीये. मग याचा मेन परिणाम काय झाला, तर माझा अभ्यासच झाला नाही आणि ऐन परीक्षेला मी तीन विषयामध्ये डायरेक्ट उडलो. म्हणजे एटीकेटी सुद्धा नाही. हे एटीकेटी असते तर मी एस वाय टी वाय केलं असतं, पण तेही नाही झालं. मग आजी म्हणली आता असं कर तू, म्हणजे मी कधी नापास नव्हतो झालो शाळेत टाकल्यापासून, त्यावेळेला नापास झालो. आजी म्हणली आता जाऊ दे, आता शिक्षण बंद कर, आता घरीच राहा. मग तिथं ठीक आहे, आता ऐकावं लागलं कारण आजींनी माझा सांभाळ केला तर थांबलो. पण शेवटी काय असतं, वय असतं ना, माणसाचं मन शांत बसत नाही. मग म्हटलं काहीतरी केलं पाहिजे आपण, मला काहीतरी करायचं. मग आजीला गोड बोललो आणि मग मी एक्सटर्नल ऍडमिशन घेतलं आणि बाहेरून ग्रॅज्युएशन कम्प्लीट केलं. पण आजीने ऑलरेडी सांगितलं होतं की तुला काही काम करता यायचं नाही, म्हणजे नोकरी कुठं करता यायची नाही, तू फक्त नावाला ग्रॅज्युएशन कर, तुला नोकरी करता येणार नाही. मग आता काय करायचं आपल्याला, त्याच्या काहीतरी स्वतःचं नाव कमवायचंय, आयुष्यामध्ये पुढे जायचंय. कारण मी सांगितलं ना, आई वडील नसले की समाजामध्ये किंमत राहत नाही. मग किंमत कमवण्यासाठी स्वतःचं कर्तृत्व खूप महत्वाचं आहे. मग असंच एक दिवस बारामतीमध्ये एक ग्रंथ प्रदर्शन आलं आणि ते ग्रंथ प्रदर्शन पाहायला गेलो की जिथं पुस्तकांच्या अनेक प्रकारची पुस्तकं असतात, तिथं गेलो आणि वास्तुशास्त्र समस्या आणि समाधान नावाचं एक पुस्तक घेतलं आणि ते पुस्तक घेतलं, ते मी वाचायला लागलो. त्याचे नियम हे मी ऍप्लिकेशन मध्ये आणले, म्हणजे अप्लाय करायला लागलो. तर काही ठिकाणी त्या नियमांच्या नियम लागू व्हायचे, काही ठिकाणी नियम लागू नव्हते होत. मग आमच्या घरातले जे माझे मावस भाऊ होते, म्हणजे आजीचा मोठा नातू, तर त्याने ती क्वालिटी माझ्यातली बघितली आणि तो म्हणाला की विकास तू याच्यामध्ये कोर्स कर. आणि मग मी ठरवलं की याच्यामध्ये कोर्स करायचा. मग त्यांनी, म्हणजे मला तर काहीच माहित नव्हतं, त्यांनी पेपरमध्ये पुण्यातली न्यूज वाचली आणि मिटकॉन या संस्थेनं वास्तुशास्त्राचं बेसिक नॉलेज देण्याला एक अभ्यास वर्ग चालू केला, जो आठ रविवारचा होता बेसिक. आणि तिथं शिकवणार होते जे माझे वास्तुशास्त्रातले एकमेव गुरु आहेत, डॉक्टर दिलीप नहार, हे माझे वास्तुशास्त्रातले एकमेव गुरु आहेत. मग तिथं मिटकॉन मध्ये मी ऍडमिशन घेतलं, वास्तुशास्त्रातलं बेसिक नॉलेज घेतलं. काय घेतलं? बेसिक नॉलेज घेतलं. आता बेसिक नॉलेज घेत असताना बऱ्याच वेळेला आमचे जे गुरु होते ते म्हणायचे की वास्तुशास्त्रामध्ये तुम्ही ऍडव्हान्स नॉलेज घेणं गरजेचं आहे, कारण ऍडव्हान्स वास्तुशास्त्राच्या नॉलेजमध्ये तुम्हाला विज्ञान शिकायला मिळतं. मग मी ते दोन हजार अकराला तो क्लास कंप्लीट केला. अभ्यास मी दोन हजार आठ नऊ पासून करत होतो, तो कंप्लीट केला. आणि तो कंप्लीट केल्यानंतर मी साईट व्हिजिटवर जायला लागलो, प्रॅक्टिस करायला लागलो. पण तिथं बऱ्याच वेळेला मला काही अडचणी यायला लागल्या, म्हणजे काही ठिकाणी प्रश्नाची उत्तरं मिळायची आणि काही ठिकाणी मिळत नसायची. मग आमचे जे गुरु सांगायचे ना की ऍडव्हान्स वास्तुशास्त्र, ऍडव्हान्स वास्तु, मग मी ते ऍडव्हान्स वास्तुशास्त्र हे दोन हजार बाराला परत शिकलो, तो वेगळा कोर्स केला. आणि तो कोर्स केल्यानंतर मी वास्तुशास्त्रामध्ये आहे ना एक सायंटिफिक पद्धतीनं वास्तुशास्त्रामध्ये लोकांना मार्गदर्शन करायला लागलो, की ज्यामुळं आजही मी वास्तूची व्हिजिट करतो ना तर पहिली लोकांच्या मनातली मी भीती काढतो. आणि ही भीती मी कशामुळे काढू शकलो तर वास्तुशास्त्रातलं विज्ञान शिकल्यामुळे. आणि असं करत करत मी आज तुमच्या पुढे आहे. आजही मी वास्तूची व्हिजिट करताना अनेक काही यंत्रांचा वापर करतो वास्तू तपासणीसाठी, आणि ज्यामुळं मला त्या घरामध्ये असलेल्या दोषाची तीव्रता कळते, किती किती प्रमाणात दोष आहे. आणि मग तिथं काही ठिकाणी तोडफोड करायची गरज नसते, सोप्या सोप्या उपायातून सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये समाधान मिळतं. हे माझं चालू होतं. त्याच्यानंतर लॉकडाऊन आला. लॉकडाऊनमध्ये माझा व्यवसाय हा घरामध्ये जाऊन वास्तू पाहण्याचा होता, पण लॉकडाऊन मध्ये ते तर नाहीच झालं. मग मला अनुभव होता, मग म्हटलं आपण याच्यामध्ये क्लासेस चालू करावे. मग मी क्लासेस चालू केले आणि त्याच्यानंतर मग क्लासेस चालू केले, लोकांनी माझ्याशी क्लासेस जॉईन केले. आता जे तुम्हाला तीन दिवसात लक्षात येईल मी काय शिकवतो, मी तुम्हाला वास्तुशास्त्राबद्दल काय समजून सांगतो. चालू केलं. मग त्याच्यानंतर लॉकडाऊन संपलं, मग माझे कामं चालू झाले. मग आत्ता मध्यंतरीच्या काळामध्ये मे जून मध्ये माझे काही जुने स्टुडंट आहेत ते म्हणाले की सर तुम्ही वास्तुशास्त्राचा अभ्यास वर्ग, पेड अभ्यास वर्ग तुम्ही चालू करा, कारण आत्ता समाजामध्ये वास्तुशास्त्र वेगळ्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवलं जातं, जिथं फक्त एखाद्या दिशेमध्ये दोष आहे आणि तिथं उपाय करा आणि नाही केला तर तुमच्या आयुष्यात ह्या घटना घडतील अशी भीती दाखवली जाते. आणि हे खूप चालू आहे. तर तुम्ही ते म्हटले की तुम्ही याच्याही पेक्षा थोडंसं वेगळं घेता, कारण तुमच्याकडे वास्तुशास्त्रामध्ये भीती न दाखवण्याची प्रवृत्ती आहे. मी म्हंटल आता माझी कामं चालू आहेत, पण नाही म्हणले तुम्ही हे शिकवायला सुरू करा. मग याच्यामध्ये माझ्या मिसेसचं योगदान आहे, कारण मी हा विषय ज्यावेळेला तिला बोललो तर त्यावेळेला ती मला म्हणाली की तुम्ही ज्या पद्धतीनं वास्तुशास्त्र शिकवता किंवा ज्या पद्धतीने तुम्ही वास्तू तपासता ही पद्धत तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे लोकांना वास्तुशास्त्राचं महत्व कळेल.
आणि मग मी ठरवलं की आपण अगोदर समोरच्या व्यक्तीला वास्तुशास्त्राचं व्यवस्थित महत्त्व पटवून देणं लक्षात म्हणजे महत्त्व पटवून देणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. जसं तुम्हाला आता या एक तासामध्ये लक्षात आलं असेल की वास्तुशास्त्र म्हणजे काय, त्या वास्तुशास्त्राचा वापर का करायचा, आपलं घर वास्तुशास्त्राप्रमाणे का असायला पाहिजे, वास्तुशास्त्र समजण्यासाठी कोणत्या गोष्टींना समजणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्हाला एक तासामध्ये नक्कीच समजलं असणार आहे. आणि त्यांनी सांगितलं आणि म्हणून तेव्हापासून मी या वास्तुशास्त्राचे तीन दिवसाचे फ्री अभ्यास वर्ग सुरू केले.